नमस्कार सख्यांनो, मी तुमची सखी वैशाली. मी घेऊन आली तुमच्यासाठी शेंगदाण्याची चटणी. त्याच्यासाठी लागणारे साहित्य. चटणीला लागणारे साहित्य आहे एक वाटी मीठ. हे कशाला लागणार मी ते तुम्हाला नंतर सांगते. चार लाल मिरच्या, जिरे, लसूण दहा बारा पाकळ्या, शेंगदाणे एक वाटी, चवीपुरती साखर, चवीपुरतं मीठ. मैत्रिणींनो, हे जे शेंगदाणे आहेत ना, हे आपण थोडं पाणी टाकून ओले करून घेऊया आधी. आता आपण गॅस चालू करूया आणि गॅसवर एक कढई ठेवूया. कढई ओली आहे थोडी. मगाशी जे तुम्हाला एक वाटी मीठ दाखवलं होते ना मी, ते आता कढईमध्ये टाकू आणि हे मीठ चांगलं गरम करूया. मीठ कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गरम झालंय मीठ. आता जे ओले केलेले शेंगदाणे ते आपण या मिठामध्ये टाकू आणि भाजून घेऊया. याला छान भाजून घ्यायचं. सोलापूरची चटणी तुम्ही खाल्लीच असेल ना, त्याच पद्धतीने ही चटणी लागते. घरच्या घरी खूप सुंदर होते. मीठ थोडं ओलसर झालं आहे, पण काही हरकत नाही. थोड्या वेळाने त्याच्यातलं मॉइश्चराईज निघून जाईल आणि छान होईल ते. आणि शेंगदाणे छान खरपूस भाजले जातात मिठामध्ये. मीठ भाजतंय, मीठ आणि शेंगदाणे भाजताय तोपर्यंत मी तुम्हाला एक कविता ऐकवते. मैत्रिणींनो, काल आपली एकादशी झाली. छान बाहेर पाऊस पडतोय. आपल्या चॅनलचं नावही आहे स्वाद संवाद. त्याच अनुषंगाने हा संवाद. चार ओळी.
घरदार सोडू जाऊ घरदार सोडून जाऊ विठ्ठलाच्या दारी, दरवर्षी म्हणतो करू पंढरपूरची वारी. आषाढातलं आभाळ जेव्हा सावळं सावळं होतं, आषाढातलं आभाळ जेव्हा सावळं सावळं होतं, घन भरून येतात आणि मन आणि मन भरतं, घन भरून येतात आणि मन आणि मन भरतं. धूळ होते गुलाल आणि माती होते अबीर, धूळ होते गुलाल आणि माती होते अबीर, माहेराला जाण्यासाठी चराचर अधीर. आम्ही उरतो घरी, आम्ही उरतो घरी, जग चंद्रभागेच्या तीरी, दरवर्षी म्हणतो करू पंढरपूरची वारी. संतलयीत गातो वारा संतांचे अभंग, संतलयीत गातो वारा संतांचे अभंग, झाडे पाने डोलू लागता होऊन निसंग. नद्या नाले ओढे होतात कीर्तनात दंग, नद्या नाले होतात ओढे कीर्तनात दंग, अवघा रंग एक झाला सारा पांडु सखा पांडुरंग, अवघा रंग एक झाला सखा पांडुरंग. बसल्या जागी म्हणतो यंदा जरा स्वारी, बसल्या जागी म्हणतो यंदा जरा स्वारी, दरवर्षी म्हणतो करू पंढरपूरची वारी. संसाराची पायरी आणि अध्यात्माचा कळस, संसाराची पायरी आणि अध्यात्माचा कळस, आधीच अंतर फार त्यात डोंगरा एवढा आळस, आधीच अंतर फार त्यात डोंगरा एवढा आळस. आपली कविता झाली, तसेच आपले शेंगदाणेही छान खरपूस भाजून झाले आहे सख्यांनो. आता ते ताटात आपण एका काढून घेऊ आणि त्याची साल काढून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही म्हणशाल हे मीठ वाया गेलं, एक वाटी मीठ, तसं नाही आहे. हे मीठ आपण परत वापरू शकतो. आणि हो, ज्या पद्धतीने मी शेंगदाणे बारीक शेंगदाणे ओले करून भाजले तसेच तुम्ही हे बघा काजू बदामसुद्धा भाजू शकतात, खूप सुंदर लागतात लहान मुलांना खायसाठी, आपणही खाऊ शकतो. आता ती गरमच कढई आहे ना, त्याच्यामध्ये लसूण, लाल मिरची आणि जिरे आपण भाजून घेऊ थोडं. या पद्धतीने शेंगदाणे भाजल्यावर एक एक साल निघून जाते शेंगदाण्याची. खूप सुंदर खरपूस भाजले जातात शेंगदाणे. हे बघा, सगळ्यांनो, आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आपण. आणि हे भाजलेले मिरची, जिरं, लसूण, त्याचंच आता आपण चवीपुरतं मीठ टाकू, चिमूटभर साखर टाकू आणि मिक्सरला दळून घेऊ. झाली आपली सं शेंगदाण्याची चटणी तयार. खूप बारीक पण नका दळू, थोडंसं मिक्सर ऑन ऑफ करून दळायचं, म्हणजे छान तयार होते ती चटणी. ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, ब्रेडबरोबर, पावाबरोबर खाऊ शकतात. कशी वाटली एकदा नक्की ट्राय करा.